अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजेच वार शनिवार या दिवशी आहे. स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त सात दिवसीय गुरुचरित्राचे पारायण कसे करायचे आहे, पारायण करण्याची सोपी पद्धत कोणती, हेच मी आजच्या भागामध्ये सांगणार आहे. सात दिवसीय गुरुचरित्र पारायणाची सुरुवात आपल्याला वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी करायची आहे, जेणेकरून गुरुचरित्र पारायणाची समाप्ती ही स्वामींच्या पुण्यतिथी दिवशी येईल. मग पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, पहिल्याच दिवशी संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा, आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा एक फूल टाकायचं आणि स्वतःचे नाव गोत्र बोलायचं आहे. तुमची जी काही मनातील इच्छा आहे, आपली जी मनोकामना आहे ती देखील बोलायची आहे. आणि सात दिवसाचे हे गुरुचरित्र पारायण मी माझी इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी करत आहे असे स्वामींना सांगायचे आहे. जर भक्त हो तुमची कोणती जर मनोकामना नसेल, तुमच्या मनात कोणती इच्छा नसेल, तर फक्त महाराज माझ्या कुटुंबावर तुमचा आशीर्वाद कायम असू द्या अशी प्रार्थना स्वामींना करायची आहे. त्यानंतर आपल्या हातात जे पाणी आहे ते तामाणामध्ये म्हणजे एखाद्या प्लेटमध्ये आपल्याला सोडायचं आहे. असा साधा सोपा आपल्याला संकल्प करायचा आहे. पूजा मांडणी करण्यासाठी एखादा चौरंग तुम्हाला ठेवायचा आहे, त्यावर पिवळं वस्त्र अंथरायचं आहे, त्यावर महाराजांचा फोटो आपल्याला ठेवायचा आहे, महाराजांची मूर्ती ती ठेवायची आहे, दिवा लावायचा आहे. सात दिवस अखंड दिवा ठेवला तर अतिशय उत्तम आहे. बाकी सात दिवस अखंड दिवा ठेवणं शक्य नसेल तर भक्त हो, जोपर्यंत आपण रोज वाचन करतोय तेवढा वेळ तरी दिवा तेवत राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि तुमच्याकडे पूजा मांडणीसाठी मोठं घर नाही आहे किंवा लहान मूल आहेत, तुम्ही पूजा मांडणी करू शकत नाही, तर अशा वेळेला देवघरासमोर बसून तुम्ही पारायण केलं तरीसुद्धा चालू शकतं. सात दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचं आहे, नॉनव्हेज खायचं नाही, परान्न घ्यायचं नाही. सात दिवस सात्विक अन्न खायचं आहे. सात दिवसाच्या पारायणासाठी पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचावेत, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय वाचावेत आणि तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय वाचावेत, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय वाचावेत. मग भक्त हो, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस अध्याय वाचावेत आणि सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचावेत आणि सातव्या दिवशी त्रेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचून गुरुचरित्र पारायणाची समाप्ती करायची आहे. पारायण समाप्तीच्या दिवशी आपल्याला घरामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे आणि पुरणपोळीचा नैवेद्य स्वामी महाराजांना दाखवायचा आहे. हे जर करणे शक्य झाले नसेल तर भक्त हो आपल्याला वरण भात भाजी घेवड्याची शेंगाची भाजी आवर्जून करायची आहे व पोळी यासोबत काहीतरी गोड पदार्थ आपल्याला बनवायचा आहे. तीन नैवेद्य दाखवायचे, त्यानंतर आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची, नंतर महाराजांची, त्यानंतर स्वामींची, त्यानंतर कुलदेवी आणि कुलदैवत अशा पाच आरती आपल्याला करायच्या आहेत. व त्यानंतर जे काही जोडपे आहेत तुम्ही बोलवलेला आहे आपल्या घरी, त्यांना आपल्याला जेवू घालायचं आहे आणि त्यानंतर मग घरातील सर्वांनी अन्नग्रहण करायचं आहे आणि जो काही नैवेद्य आपण दाखवलेला आहे तो घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून घ्यायचा आहे. किंवा गाय जर आपल्याला कुठेतरी मिळत असेल तर गाईला हे नैवेद्य घातले तरी अतिशय उत्तम आहे. गाईला खाऊ घातल्याने आपल्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. भक्त हो, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. सात दिवस जी आपली वाचनाची वेळ आहे ती एकच वेळ ठेवायची आहे. बसण्याची जागा एकच असावी आणि आसन जे घेतो ते सुद्धा एकच असावं. या वाचनाची वेळ कधी काही अडचण आली किंवा इकडे तिकडे होऊ शकतं तर चालते, पण शक्यतो एकच वेळ ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. दुपारी बारा नंतर म्हणजेच बारा ते साडेबारा या दरम्यान आपल्याला वाचन करायचं नाही, कारण ही वेळ दत्त महाराजांची भिक्षेची वेळ आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर साडेतीन पासून ते सायंकाळी चार पर्यंत तुम्ही कधीही गुरुचरित्राचे पारायण करू शकता, फक्त बारा ते साडेबारा हे दुपारचं वेळ सोडून. तर स्वामी भक्त हो, अशा प्रकारे आपल्याला सात दिवसाचे गुरुचरित्राचे पारायण करून घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ.